महाराष्ट्र जीवन प्राधिकरण व जलसंधारण विभाग अमरावतीच्या वतीने जागतिक जलदिनानिमित्त दिंडी काढून व विविध प्रकारचे म्हणी व फलके घेऊन अमरावती शहरातून भव्य दिंडी काढण्यात आली. या दिंडीची सुरुवात ही जीवन प्राधिकरण कार्यालय अमरावती येथून महानगरपालिका आयुक्त श्री पवार साहेब यांनी हिरवी झेंडी दाखवून सुरुवात केली. दिंडीमध्ये सप्तनदीमधील पाणी कळशात घेऊन दिंडी खांद्यावर घेऊन अधीक्षक अभियंता श्री गवाणकर साहेब, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण मंडळ विभाग अमरावती यांनी दिंडीची सुरुवात केली. तसेच कार्यकारी अभियंता विदर्भ पाटबंधारे विभाग श्री आडेसाहेब, श्री एस एस सावंत साहेब कार्यकारी अभियंता, अभियंता श्री गावंडे साहेब, अभियंता श्री उमक साहेब तसेच सर्व अभियंतागण सहभागी होते. पाणी वाचवा व पाण्याचे महत्त्व काय, शुद्ध पाणी कसे मिळेल, पाणी कसे वापरावे, जल ही जीवन है हा संदेश देण्यात आला. यावेळी सामूहिक जलप्रतिज्ञा देखील घेण्यात आली. AS NEWS महाराष्ट्रकरिता अमरावती येथून प्रतिनिधी रवींद्र नाईक.